राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेतील मूलभूत बदलाच्या केंद्रस्थानी असल्यानं पायाभूत स्तरापासून माध्यमिक स्तरापर्यंत प्रत्येक शिक्षकाचं सक्षमीकरण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धोरणातील तरतुदीनुसार शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास होण्याच्या दृष्टीनं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षक क्षमता वृद्धी व्हावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. म्हणून या प्रशिक्षणाचं नियोजन करण्यात आलं आहे. एकूणच क्षमतावृद्धी प्रशिक्षणातून शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यास मदत होईल असं प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर ह ना जगताप यांनी केलं. ते राज्य शैक्षणिक संशोधन व परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या वतीनं आयोजित केलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाच्या अंतिम सत्रात बोलत होते. व्यासपीठावर प्रप्राचार्य ऋतुराज बुवा, डाएटचे अधिकारी अरुण जाधव, प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर बुधाराम, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रसाद कुंटे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे या संस्थेमार्फत शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी संपूर्ण राज्यात वैविध्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येत आहे असं सांगत प्राध्यापक अरुण जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या उद्घाटन सत्रात प्रप्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी उपस्थित सर्वांना प्रशिक्षणाच्या शुभेच्छा दिल्या. शिक्षण निरीक्षक स्मिता नडीमेटला यांनी या तीन दिवसीय प्रशिक्षणातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील मूलतत्वे आपण कसे समजावून घ्यावेत या संदर्भात मार्गदर्शन केलं. या प्रसंगी दयानंद महाविद्यालयाचे उपप्राचार्य अरुण खांडेकर, वालचंदचे उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक मल्लीनाथ साखरे, जीवराज कस्तुरे यांच्यासह कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शक तज्ज्ञ म्हणून doctor Prabhakar Budharam, doctor Ganesh Modegaonkar, doctor Prashant Chabukswar, Vijaykumar Waghmode, Naresh Pawar, Santosh Pawar, Rajshekhar Bamgonde, Prashant Shimpi, Vishwajit Aherkar यांनी मार्गदर्शन केलं. मनपा शहर आणि दक्षिण उत्तर तालुक्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रशिक्षणार्थी या प्रशिक्षणास उपस्थित आहेत.